मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील जुनी खाजा वसाहत आणि नवीन स्वप्ननगरी येथे काँक्रिटीकरणाचा दर्जेदार रस्ता माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नानं झाला आणि या वस्तीमध्ये कोणत्याही सोयीसुविधा उपलब्ध नव्हत्या. गेल्या 5 वर्षात माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी करून दिले आहेत. त्यांनी या 5 वर्षात या सर्व भागात विकास कामे केली आहेत. या भागातील नागरिकांना 1.5 किलोमीटर अंतरावरून फिरून यावे लागत होते, पण आता रस्ता झाल्यामुळे या नागरिकांची सोय झाली आहे. तर या भागात पाणी, लाईट, गटार आणि आता सिमेंट काँक्रिटीकरणाचा रस्ता झाला आहे. तर या भागात सर्व सुविधा करून दिल्याने नागरिकांनी फटाक्यांची आतषबाजी करत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे आभार मानून सत्कार केला.
जुना खाजा वसाहत आणि नवीन स्वप्ननगरीचा भाग, तिथं आधी पाण्याची व्यवस्था नव्हती. सर्वप्रथम मागच्या वर्षी पाण्याची व्यवस्था केली. जवळच मुलांना हाकेच्या अंतरावर शाळेची व्यवस्था झालेली आहे, दवाखान्याची व्यवस्था झाली आहे. खूप चांगलं एक वाचनालय उभारतं आहे. इथल्या लोकांना 3 ते 4, 1.5 ते 2 किलोमीटर फिरून खतीब हॉलकडून मेन रोडला जायला लागत होतं. तर आपण यांना मागून एक चांगला आज सिमेंट कॉन्क्रीटचा रोड करून दिला आहे की जे त्यांना 1.5-2 किलोमीटर फिरून जायला लागत होतं ते अंतर फक्त 100 ते 150 मीटरवर आले. तर जवळपास सगळीच कामं संपलेत आणि हा रोड 2.5 वर्षापूर्वी BBMचा झाला होता आणि आता कॉन्क्रीटचं. असे बरेच पहिले 18 साली जे रोड केले ते आम्ही की ते आता खराब होत आहेत. 2-3 वर्षात, 2 वर्ष त्याची गॅरंटी असते, 4 वर्ष चांगले चांगले चालले रोड आणि परत एकदा दुसऱ्यांदा करायची आम्हाला ती संधी मिळायला लागल्या. आणि दुसऱ्यांदा करताना आम्ही कॉन्क्रीटचीच करत आहे, कारण कॉन्क्रीटचे रोड हे 15 वर्ष 20 वर्ष बघायला लागत नाहीत, वारंवार त्याला खर्च येत नाही. आणि आज या वस्तीला एक चांगला रोड, पाणी, शाळा, हॉस्पिटल मिळाले, त्याबद्दल नागरिकांच्या तर समाधान आहे. मला जमल तेवढं सगळं काम करत आहे. लोकांना प्यायला पाणी नव्हतं, लवकरच इथं पोहण्यासाठी पाणी उपलब्ध होतं आहे, म्हणजे स्विमिंग टँकची पण मंजुरी झाली आलेली आहे, असं मला सांगायला आनंद वाटतो. वार्डातले आमच्या 100% शेतापर्यंत रस्ते, गल्लीबोळातले रस्ते सगळे संपले.